ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
चोकाक येथे राष्ट्रीय महामार्गाचे मोजणीचे काम बोगस नोटीस दाखवून सुरू. रत्नागिरी नागपूर राष्ट्रीय महामार्गावरील चोकाक येथे शुक्रवारी सकाळी अकराच्या दरम्यान प्रस्तावित मार्गासाठी मोजणी सुरू असलेले मोजणीचे काम राष्ट्रीय महामार्ग अन्याय निवारण कृती समितीचे अध्यक्ष विक्रम पाटील यांच्यासह शेतकऱ्यांनी एकत्र येऊन बंद पाडले असताना प्राधिकरण कार्यालयात जाऊन प्राधिकरण प्रकल्प संचालक वसंत पंडकर यांनी शेतकऱ्यांशी चर्चा केल्याशिवाय कोणतेही काम सुरू करणार नसल्याचे आश्वासन दिले असतानाच लगेच दोन दिवसांनी हातकणंगले भूमी अभिलेख विभागाचे कर्मचारी राहुल पाटील यांनी पोलीस बंदोबस्तात काम सुरू केले.
परिणामी शेतकरी एकत्र येऊन हे काम बंद केलं. तसेच सदर जागा मालकांना कोणतीही नोटीस दिली नसल्याचं कबूल केलं व ही मोजणी दमदाटी करून सुरू केली असल्याचंही यावेळी उपस्थित शेतकऱ्यांनी सांगितलं. यावेळी प्रसंगी आंदोलन करण्याचंही यावेळी सांगण्यात आलं. यावेळी सदर नोटीसवर कोणत्याही अधिकाऱ्याची सही नसल्याने सदर नोटीस बोगस असल्याचा दावा यावेळी उपस्थित बाळासो लोहार यांनी केला.
मी गट नंबर नऊचा खाते प्रमुख आहे. अ, गट नंबर नऊला अख्ख्या गट नंबर नऊला कुठलीही नोटीस न देता इथं शासकीय अधिकारी सांगून जे ठेकेदार इथं आलेले होते त्यांनी बळजबरीनं अ, मोजणी करण्याचं काम केलेलं आहे. तर त्यांना थोडंसं अडवताना त्यांनी अ, चूक मान्य केली. त्या ॲक्च्युली गट नंबर नऊची कुणाचीही नावं त्या नोटीसला नव्हती किंवा त्यांच्याही यादीमध्ये नाहीत. अख्खा गट नंबरच त्यांनी गायब करून टाकलेला आहे. जेव्हा आम्ही सांगितलं तेव्हा त्यांनी लिगली आमची नावं तिथं तुम्ही जाऊन अर्ज द्या आणि मग नोटीस आम्ही तुम्हाला देतो. ज्या नोटीस दिल्या त्या नोटीस अशा झेरॉक्स काढून दिलेल्या आहेत, ज्या फक्त फुले मारलेले आहेत आणि त्या फुले असं एखाद्या बारा प्रकारची नोटीस देऊन आमची समजूत काढण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे गव्हर्नमेंटचं उडवलेलं थोटांड आहे. गव्हर्नमेंटच्या नावाखाली शेतकऱ्यांची केलेली फसवणूक आहे. हे थोडीशी कुठेतरी सरकारला कळण्यात यावी. जे गव्हर्नमेंटला कालिंबा लावायला लागल्यात त्या गोष्टीला कुठेतरी हे भेटावं, न्याय भेटावा, एवढीच मी म्हणतो.
यावेळी आनंदा पाटील, बाळासो लोहार, संजय सूर्यवंशी, सुरेश वाघमारे, संतोष सुतार, सुरेश लोहार, कुमार लोहार, सागर कांबळे, सागर कांबळे, दिनकर चव्हाण पाटोळे, अजित महाले, यशवंत चोकाककर, युवराज नंदीवाले यांच्यासह अन्य कार्यकर्ते उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी अजित शिंदे, चोकाक.